श्री शिवाय नमस्तुभ्यं. शिवलीलामृत अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन, जे शिवभजनी परायण. सदाशिवलीलामृत श्रवण अर्चन सदाशिवांचे. सुतमने शौनकादिका प्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्या नाही मिती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्त्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण, तो शंकराची त्याच्या दर्शन घेती तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिके माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणोनी. त्यावरुनी करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. अशो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस, मस्तका भोवते चोवीस, सहा सहा करणी पुण्य विशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा, पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देक, रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जे जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन, इतिहास ऐका याविषयीचा. काश्मीर देशीचा नृप पावन, नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान, परमचतुर पंडित, प्रजादयाद भूसर, धन्य म्हणती तोची राजेश्वर, लाच न घे न्याय करी साचार, अमात्य थोर तोची. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी, पूर्वदत्ते ऐसे लादिजे कामिनी, सुत सभाग्य विद्वान गुणी, विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार, विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम सावध चतुर सावधान, यजमान साक्षीपी उदार पूर्ण, कार्य आरोग्य सुंदर कुलीन, पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान, बहुत करिता अनुष्ठान, दोघांसी झाले नंदन, शिवभक्त उपतांची. राजपुत्रा नाम सुधर्म, प्रधानात्मजा तारक नाम, दोघे शिवभक्त निस्सीम, सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ, अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लौकिक संगे धृत अमंगळ, त्याची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर, लेवविती वस्त्रे अलंकार, गजमुक्त माळा मनोहर, नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण, सर्वालंकार उपाधी टाकून, करीती रुद्राक्ष भस्मधारण, चर्चिती सर्व अंगासी. आवडे सर्वदा एकांत, श्रवण करीती शिवलीला अमृत, बोलती शिवनामावली सत्य, पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान, यास का नावडे वस्त्रभूषण, करीती रुद्राक्ष भस्मधारण, सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती, मागुती वस्त्रे भूषणे लेवविती, ते सेवेसी ब्राह्मणासी अर्पिती, घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत, परी ते न सांडिती आपुले व्रत, राव प्रधान चिंताग्रस्त, म्हणती करावे काय आता.
तो उगवला सुकृत मित्र घराशी आला पराशर सवे वेष्टित ऋषीचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण देवपणाचा जाणिता त्रिकाळज्ञानी पृथ्वी सृष्टी करता तो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेची पूर्वी होते रजनीचर ते पित्र कैवारे समग्र जाळिले सत्र करुनिया. जनमेजय सर्पसत्र केले ते अस्तिके मध्येच राहविले पराशरासी पुलस्तीने प्रातिले मग वाचले रावणादिक. विरंचीस दटावूनी क्षणमात्रे पृथ्वी सृष्टी केली विश्वामित्रे तेवी पित्र कैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा यालागी ध्वनितार्थ बोललो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराजा पराशर ज्याचा नातू होय शुक योगींद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणती षडोपचारी पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊनी राव विनवी कर जोडुनी मने दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर वैराग्यशील अनुमात्र भाषण न करती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र गजवाजी आणि समग्र आरुडावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती ते आम्हास गूढ पाडिले चित्ती मग ते दोघे कुमार आणि गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत मने हे का झाले शिवभक्त यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र रत्नखचित याने अपार भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्मय रत्नप्रियंक राजस चंद्ररश्मीसम प्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित गोमहिष खिलारे बहुत वाजी गज घरी बहुवस. दासदासी अपार घरी माता सभाग्य सहोदर जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन सकळ नृप डोलवित मान तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वैश्या असुनी पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नोहे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्री करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळी शिवपूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित कोटी लिंगे करवित श्रावण मासी अत्यादरे. ऐक भद्रसेन सावधान कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करून त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जगा नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर कुक्कुट मर्कट त्याच समोर तेथेची बांधिने प्रीतीने.
करी शिवलीला पुराण श्रवण, तेही ऐकते दोघे जण. सेवेसी महानंदा करी गायन, नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून, नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण, विभूती चर्ची स्वहस्तकी. यव तिच्या संगतीवरून, त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पाहावया लागून, सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला, महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखुनी ते अबला, तन्मय झाली तेदवा. पूजा करुनी स्वहस्तकी, त्यास बसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी, कंकण त्यांच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊनी, मने स्वर्गूचे वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्मांनी निर्मिली जाण, मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून, तिच्या हाती घातले कंकण. एरी होऊनी आनंदघन, नेम करी तयासी. पृथ्वी मोलाचे हे कंकण, मीही बत्तीस लक्षणी पद्मिन. तीन दिवस संपूर्ण, दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले, सेवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेऊनी आगळे, तेज वर्णिले नवजाय. लिंग देखोनी ते वेळी, महानंदा तन्मय झाली मनी. मने जय जय चंद्रमौळी, म्हणून वंदी लिंगा ते. मने या लिंगेच्या प्रभेवरुनी, कोटी कंकणे टाकावे ओवाळूनी. सौदागरे म्हणे महानंदे लागुनी, लिंग ठेवी जतन हे. मने या लिंगापाशी माझा प्राण, भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन, महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून, ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन, रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व, धैर्य पाहे सदाशिव. भक्ता तारावया अभिनव, कौतुक चरित्र दाखवी. त्यांच्या आज्ञेवरून नृत्यशाळेस लागला अग्न. जन धावू लागले चहूकडून, एकची हाक झाली. तिज सावध करी मदनारी, मने अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी, तव वातात्मज चेतला. तैशा माझी उडी घालून, कंठपांश त्याचे काढून. कुकट मृकट दिदले सोडून, गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र, मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर, महानंदे प्रती तेदवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून, वृक्षस्थळ घेत बडवून. मने दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागरे बोले वचन, नेमाचा आजी दुसरा दिन. मी देतो आपला प्राण, लिंगाकारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला, आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागरे सिद्ध झाला, समीप आला कुंडाच्या. अति लागवी उमारंग, जो भक्तजन भवभंग. उडी घातली सवेग, ओम नमः शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा, बोलविले सर्व ब्रह्मवंदा. लुटविली सर्व संपदा, कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण, सर्व संपत्ती सहित करी ग्रहज्ञान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊनी, हृदय चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निगे उदयाचळी, तैसा प्रकटला कपाळमोळी. दशभुजे पंचवदन चंद्रमोळी, संकटी पाळी भक्ता ते. माता जटांचा भार, तृतीयनेत्री विश्वनर. शिरी झुळझुळ वाहे नीर, अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी, नीलकंठ खट्वांगधारी. भस्म चर्चिले शरीरी, गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर, गळा मनुष्य मुंडांचे हार. सर्वांगी वेष्टित फणीवर, दशभुजा मिरवित.
वरचेवरी कुंदक झेलीत, तेवी दहा भुजा पसरवणी अकस्मात, महानंदेस झेलुनी धरीत हृदय कळमळी परमात्मा. मने झालो मी सुप्रसन्न, महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धारुनी विमानी बैसवी दळाला. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत, दिव्य रूप पावणी त्वरित नगर समेत चालली. पावली सकल शिवपदी, जेथे नाही अधिव्याधी, क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी, भेदबुद्धी केची तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख, मदमत्सर नाही निशंक, जेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरुची वने अपारे, सुरभीची बहुत खिल्लारे, चिंतामणीची धवलागरे भक्ता कारणे निर्मिले. जेथे ओसनता बोलती शिवदास, तेथे प्राप्त होय तयास, शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास, म्हणे हे कुमार दोघे निशेष कुकुट मृकट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून, त्याच पूर्व पुण्य करून सुधर्मतारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष, बत्तीस लक्षणी डोळस, शिवभजनी लावितील बहुतांस, उद्धारतील तुम्हा ते. अमत्यासहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण, म्हणू येतुके मी धन्य सुपुत्री उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती, हे राज्य किती वर्ष करती, आयुष्य प्रमाण किती, सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस, एवढाच पुत्र आम्हास, परमप्रियकर राजास प्राणाहुनी आवडे बहु. तुमच्या आगमनेवरून स्वामी मज समाधान, तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलून देख, परी तुम्हास एकता वाटेल दुःख, हे सभा सकळीक दुःखावर नवे पडेल. प्रत्यय सदृश बोलावे वचन, नातरी अंगासी येते मूर्खपण, तुम्हा वाटेल विषाहून विशेष ते कोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन, बोलावया न करावा अनुमान, तरी तुझ्या पुत्राशी बारा वर्षे पूर्ण झाली असता आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी, रावा एकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियला. अमत्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले हळूनी, अंतपुरी सकळ कामिनी अंकांत करीती आक्रोशे. करुनिया हाहाकार वृक्षस्थळ पिटी नृपवर, मग रायाशी पराशर सावध करुणी गोष्टी सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर, ऐक ऐक सांगतो विचार, जे पंचभूती नव्हती समग्र, शशी मित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार, केवळ ब्रह्ममय साचार, तेथेच झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणूनिया. ते ध्वनी माया सत्त, तेथून झाले महत्त्व, मग त्रिविध अहंकार होत शिवइच्छे करुनिया. स्तवासे निर्मिला पितवसन, राजांश सृष्टीकृता द्रुहीन, तमाशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्यंत करविता. विधीस म्हणे सृष्टी रुची पूर्ण, एरू म्हणे मज नाही ज्ञान, मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहुवेदांचे सार पूर्ण, तो हा रुद्राध्याय परमपावन, त्याहुनी विशेष गुहा ज्ञान भुवत्रयी असेना. बहुत करी हा जतने, यावनी अनेक थोर नाही साधन, हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती, त्यांच्या दर्शने जीव उद्धारती, मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्रा हा. मग संप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण, थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेसी. जो हा अध्याय जपे संपूर्ण, त्याचेच दर्शने तीर्थे पावन, स्वर्गीचे देवदर्शन त्यांचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण, रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला विशेष. ओस पुडली ओस पडिले भानुपुत्र नगर, पाश सोडून यमकिंकर रीते हेंडो लागले. मग यमे विधी लागी पुसून, अभक्ती कृत्या निर्मिली दारुण, तिने कृतक्तवादी भेदी लक्षून त्यांच्या हृदयी संचारली. त्यांसी मत्सर वाढिला विशेष, वाटे करावा शिवद्वेष, तेने ते जाऊन यमपुरुष महानरकी पडले सदा. यम सांगे दूताप्रती, शिवद्वेषी जे पापमती, ते अल्पायुषी होती, नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान, हरी विशेष हर गौण, ऐसे म्हणती तया लागुनी आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यासी, कुंभीपाकी घालावे ज्यासी, रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी, आयुध रुद्रावतरे करी, शिवावर अभिषेक धार धरी, मृत्यू होय दुरिसाचे. अथवा शतघट स्थापून, दिव्य वृक्षांचे पल्लव आणून, रुद्रे उदक अभिमंत्रून अभिसिंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्र आवर्तने पूर्ण, क्षोणी पाळा करी सप्तदिन, राय धरिले दृढचरण, सद्गत होऊनी बोलत. सकळ ऋषी मंडित पदक, स्वामी तू त्यात मुख्य नायक, काळ मृत्यू भय शोक, गुरु रक्षी त्यांच्यापासून. तरी तो आचारत्व करावे पूर्ण, तुझसवे आहेत जे ब्राह्मण, अनेक संगती ते बोलावून, आताचे आणि तो आरंभी. मग सहस्त्र विप्र बोलावूनी, त्यांचे रुद्रनुष्ठानी भक्तिपूर्ण, न्यायसंधानुयुक्त पडून, गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन, ज्यास वमनाहुनी नीच पूर्ण, विरक्त सुशील गेलिया प्राण, दुष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रस्त समर्थ, सामर्थ्य चालू न देती मित्ररक्त, किंवा साक्षात उमानाथ, पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यास पिता घेऊन, सहस्त्र घट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. स्वरध्वनीचे सलील भरले पूर्ण, त्यात आम्रपल्लव घालून, रुद्रघोषे गर्जिले ब्राह्मण, अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्र संख्या झाले दिवस, सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडास, मृत्यू समय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित, चलनवलन राहिले समस्त, परम घाबरला नृपनाथ, गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपून सावधान केला राजनंदन, त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेच सांगत. एक काळ पुरुषक भयानक थोर, ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर, विक्राळ दाढा भयंकर, नेत्र खंदे गिरा सारखे. तो मज घेऊनी जात असता, चौघे पुरुष धावून आले तत्वता, पंचवदन दशभुज त्यांची साम्यता, कमळ भोवांडी दुजी नसे. ते जैसे जैसे गवसती दिगंत मज संहारती, भस्म अंगी अंगी व्याघ्रांबर दिसती, दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊनी मज सोडविले तोडून निबंधन, त्या काळपुरुषासी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्र मुखीचे ऐकता उत्तर, भद्रसेन करी जय जयकार, ब्राह्मणासी घाली नमस्कार, आनंदाश्रू नेत्रे आले. अंगी रोमांच दाटले, मग विप्रचरणी गडबडा लोळे, शिवनाम गर्जत तेवेळे, देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर, डंका गर्जे अवध्यात थोर, मुखाद्याची महासुस्वर, मृदंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर, शिवलीला गाती अपार, शृंगे भृंगे कहाळ थोर, सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी, नाद न माये नभोतीरी, असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीत असे.
षोडश अन्ने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमौलकिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे मने आवडी तेतके भरा एकसडे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकली मात धनभार झाला बहुत म्हणोनी सांडिती ठायी ठायी. ब्राह्मण देती मंत्राक्षदा विजय कल्याण हो तुझिया सुता ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येतक सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी की क्षुदोत्पाले मृडानी रमणलिंगी अर्चिजे. की निर्देवास सापडे चिंतामणी की क्षुधिता पुढे क्षीराब्धी ते धावुनी तैसा कमलोद्भवनंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन औत्तानपादी कयाधू हृदयरत्न हे शिष्य ज्यांचे त्रिभुवनी जाणे वंदे जेका सर्वाते. जो चतुषष्टी कला प्रवीण चतुर्दश विद्या करता अलमळ त्यांचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भवांड मोडूनी पुन्हा सृष्टी करणार मागू तेनी अन्याय विलपिता नयनी दंडे ताडितील शक्रांदिका. हे नारद देखुनी ते क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत नितिगे अग्नी दक्षिणाग्नी ग्राहपत्य आह्वानी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावणी धरती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सोमनी षडोपचारे पूजेला नारद मुनी राव उभा ठाके कर जोडणी म्हणे स्वामी अंतर्द्रष्ट्या तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गे येता शिव दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला मज देखता मृत्यूस पुसू लागला शिवसुत ऐका तू. तू कोणाच्या आज्ञेवरुनी आणीत होतास भद्रसेन नंदन त्यास दहा सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव द्वादश वर्षी मृत्यूंचे गडांतर थोर होते. हे महात्म पुण्य निरसून सहज दहा सहस्र वर्ष करावे राज्य मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकुनी कृतांत कर जोडूनी स्तवन करीत हे अपर्णानव हिमनग जामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावर घातली लोळणी अनेक सहस्र रुद्र कोणी महोत्साह करीत असे. शतरुद्रा करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही. तो येतेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत असो यावरी ब्रह्मसुत अंतर्ज्ञान पावला. आनंदमय शक्तिनंदन रये शतपद धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यास होय आयुष्य संतती त्यासी काळ न बाधे अंती वंदोणी नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य केले असेल अभक्ष्य भक्षण सुरापान ब्रह्महत्या ये व महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वाचिता गडांतरे दूर होती.
यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन यौवराज तारका लागून देता झाला तये काळी. मग प्रधाना समवेत राव जाना जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित विधी लोक वैकुंठवास बहुत स्वेच्छेने करू राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवस्वरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकदश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकदश रुद्रा समाधान की कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यास न बाधी ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्वताही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवून वांज झाली माता त्याची संगती न धरावी तद्वता त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहास न आणावे आपण त्याच्या सदनास न जावे ते जावे ते जावे जीवे भावे जेवी सुशील सुशील हिंसक ग्रह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बसती त्यांचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदयाब्जा मिलिंद श्रीधर स्वामी जो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळकंद अभंग नविटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड एकदोष अध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवाय अर्पणमस्तु. शुभ भवतु. ओम नमः शिवाय. असेच पुढील अध्याय पाहण्यासाठी.